सोमवारची शिवामुठीची कहाणी. एक आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. त्या राजाला 4 सुना होत्या. 3 आवडत्या होत्या व एक नावडती होती. आवडत्या सुनांचा तो चांगला सांभाळ करी. नावडतीला जेवायला उष्ट, नेसायला जाडं भरडं, राहावयास गुरांचं बेट दिलं, गुराख्याचं काम दिलं. पुढं श्रावण महिना आला. पहिल्या सोमवारी ही रानात गेली. तेथे नागकन्या देवकन्यांची भेट झाली. त्यांना विचारलं, तुम्ही कुठे जाता? महादेवाच्या मंदिरात जातो आणि शिवामूठ वाहतो. यानं काय होतं? तिने विचारलं. पतीची भक्ती होते, इच्छित कार्य सिद्धीस जातं, मुलं बाळं होतात, नावडती माणसं आवडती होतात, वडीलधाऱ्यांपासून सुखसमाधान मिळतं. देवकन्या म्हणाल्या. तीही त्यांच्याबरोबर मंदिरात गेली. नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या. काय तुम्ही कोणता वसा वसता? आम्ही शिवामुठीचा वसा वसतो. त्या वशाला काय करावं? थोडे तांदूळ घ्यावेत, शिवराई, सुपारी, गंधफूल, 2 बेलाची पानं घेऊन महादेवाची मनोभावे पूजा करावी. हातात तांदूळ घ्यावेत आणि तोंडानं शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासरच्या सर्व माणसांना आवडती कर असं म्हणून तांदूळ वाहावेत. दिवसा झोपू नये, उष्टमाष्ट खाऊ नये, संध्याकाळपर्यंत उपवास करावा. उपास निभावला नाही तर दूध प्यावं. संध्याकाळी आंघोळ करून देवाला बेल वाहावा आणि न बोलता जेवण करावं. हा वसा 5 वर्ष करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्यास तीळ, तिसऱ्यास मूग, चौथ्यास जव आणि पाचवा आला तर सातू शिवामुठीसाठी घेत जावेत. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या देवकन्यांनी दिलं आणि दुसऱ्या सोमवारी हिला घरून आणायला सांगितलं. त्या दिवशी हिनं मनोभावे पूजा केली. सारा दिवस उपास केला. जावानंदांनी उष्टमाष्ट पान दिलं ते तिनं गाईला घातलं. शंकराची आराधना केली. दिवसभर ओम नमः शिवायचा जप केला आणि दूध पिऊन झोपी गेली. दुसऱ्या सोमवारी नावडतीनं घरातून सर्व सामान घेतलं. रानात जाऊन नागकन्यांबरोबर ती मोठ्या भक्तिभावाने पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरांना, दिराभावांना, ननन जावांना, माझ्या पतीला मी नावडती आहे तरी आवडती कर रे देवा असं म्हणून तीळ वाहिले. दिवसभर उपवास केला. रात्री दूध पिऊन झोपी गेली. सासऱ्यांनी विचारलं, तुझा देव कुठे आहे? नावडतीनं उत्तर दिलं, माझा देव फार लांब आहे. मार्ग काट्याकुट्यांचा कठीण आहे. साप वाघ आहेत, तिथं माझा देव आहे. तिसऱ्या सोमवारी पूजेचं सामान घेऊन देवाला निघाली. तेव्हा तिच्या मागोमाग घरातील सर्व माणसं निघाली.
नावडते, तुझा देव दाखव म्हणू लागली. नावडतीला रानातून जाताना काहीच त्रास झाला नाही, कारण तिला रोजची सवय होती. पण इतरांना काटेकुटे लागले. नावडती आजपर्यंत कशी येत असेल याची त्यांना जाणीव झाली. तिची दया आली. नावडतीला चिंता पडली. तिने देवाचा धावा केला. अंतःकरणापासून देवाची प्रार्थना केली. नागकन्या देवकन्या ह्यां सर्व वर्तमान देऊळ सोन्याचं झालं. रत्नजडीत खांब झाले. हंड्या डोलू लागल्या. स्वयंभू महादेवाची पिंडी झाली. सगळ्यांनी देवांचं दर्शन घेतलं. नावडतीनं नेहमीप्रमाणे भक्तिभावाने पूजा केली, मनोभावे प्रार्थना केली व मुख शिवाला वाहिले. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवरती प्रेम वाढलं. तिला दागिने दिले. राजा खुंटीवर पागोटं ठेवून तळ पाहायला गेला. नावडतीची पूजा झाल्यावर सगळी माणसं बाहेर आली. इकडे देऊळ अदृश्य झालं. पागोटं घेण्यासाठी राजा देवळाकडे गेला. तिथं एक लहान देऊळ, एक पिंड होती आणि केलेली पूजा होती. खुंटीवर पागोटा आहे तेव्हा त्याने सुनेला विचारलं, हे कसं झालं? माझा गरिबाचा हाच देव. मी देवाची प्रार्थना केली, त्यानं तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी आणलं. शिवामुठीचा वसा वसला म्हणून ती नावडतीची आवडती झाली. जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हाला हो. ही 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरी सुफळ संपूर्ण. व्हिडिओ आवडल्यास Like, Share, Subscribe करा.